किती छान क्वालिटीचं आहे बघा. आणि याच्या पुढे तुम्हाला मी रस्ता दाखवणार आहे. हे बघा किती दुरावस्था झालेली आहे. हे सिमेंट कॉन्क्रीट आहे आमच्या रेल्वे स्टेशनचं. हे बघा पूर्ण उखडून गेलेलं आहे. म्हणजे रेल्वे स्टेशन सुरू व्हायच्या आधी त्याचे ही अशी दयनीय अवस्था झालेली आहे. हे बघा, हे बघा, हे रेल्वे स्टेशनकडून यायचा मार्ग आहे. हे बघा इथे किती व्यवस्था घाण आहे. हे आमचं रेल्वे स्टेशन. हे येताना आपण हे बघा ही काय परिस्थिती झाली आहे रोडची. ह्या पूर्ण रोड इकडे जाताना आपण बघूया स्टेशनच्या बाहेर निघताना किती भयानक व्यवस्था आहे गड्ड्यांची आणि रोडची. स्टेशनच्या बाजूनी कशा काट्या वगैरे पसरलेल्या आहे पूर्ण. रेल्वे स्टेशनच्या बाहेर पडायचा मार्ग आहे. हे बघा कशी प्रकारची व्यवस्था आहे. आणि आता हे बघा हे इथं काय दिसतंय, शीक आहे, ही पूर्ण शीक बाहेर उ-, उखडलेली आहे. हे प्रवाशांना याच्यामुळे खूप हानी होऊ शकते. बघा आता हे गाडी इथून निघणार आहे तर बघा हे कसा धक्का पडतोय. हे पुन्हा इथं बघा डबका आहे. आणि हा रेल्वे स्टेशनमध्ये आतमध्ये यायचा मार्ग आहे. आणि इकडला बघा हे गावठाण जसं शेतात रस्ता असतोय तशा प्रकारची इथं दुरावस्था आहे. हे बघा, हे बघा गड्ड्यातून जाताना एक रेल्वे स्टेशनकडे जाणारा म-, मुख्य मार्ग आहे. त्यामुळे सुद्धा शिकीमुळे अशी एखादी दुर्घटना घडल्यास मोठा अपघात होऊ शकतो. तरी आम्हाला या व्हिडिओद्वारे प्रशासनाला एकच मागणी आहे की आपण इथं येऊन आपल्या अधिकाऱ्यांमार्फत देखरेख करून इथली ही जी समस्या आहे ही जनतेची दूर करण्यात यावी. हे बघा इथून एवढा मोठा टप्पा आहे हा, म्हणजे हे बघा किती मोठं अंतर आहे रोडच्या मध्ये. <clears throat> हे बघा हा दुसरा मार्ग, आवक आणि जावक, येणे जाण्याकरता वेगवेगळा मार्ग आहे. पण हा सुरुवातीलाच बघा हे कसं आहे एंट्री करायच्या आधी, म्हणजे इथून सुरुवातच करणं, गाडी चढवणे किंवा उतरणे कठीण झालं आहे. हे मधात लाकडं वगैरे पडलेले आहे. हे बघा हे वाहनं येत आहे, बघा किती दुरावस्था आहे वाहनांची.
कर रहे भाई हाँ, गड्ढे बहुत है साहब, गड्ढा लगे रहे पोस्टर।
निकाल लो, चलो. ये देखो, ये कितने दिन से ऐसी व्यवस्था है इसकी?
इसकी व्यवस्था कम से कम चार से पाँच साल तक है ऐसी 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 तकलीफ है, पानी जमा हो जाता है लोगों का, भिखारियों का इधर से पूरा सर, और आने जाने वाले को खूब तकलीफ है, पैसेंजरों को इतनी तकलीफ है, पैसेंजरों को खूब तकलीफ है, ऑटो वालों को तकलीफ है, मोटरसाइकिल वालों को तकलीफ है, चलने वालों को तकलीफ है।
ऐसी है, अंदर आने में ऐसी दिक्कत जाती है ना. हाँ, पैसेंजर भी गिरते होंगे कुछ
अरे तकलीफ का निजात ही नहीं है इसका कुछ, इसका हाल फुरसाने वाला ही कोई नहीं. अगर अच्छे काम करेंगे तो ये अच्छे काम है, अगर कोई नाली काटेगा तो अच्छे काम है.
है. हाँ, तो यहाँ पे अभी आवश्यकता है कि रोड ये पूरा बने,
यहाँ से आने जाने वाले को, हाँ यहाँ से वहाँ तक पूरा बने, डबल बने. और ये मटेरियल खराब डाल दिया रेलवे स्टेशन का पूरा, इसके अंदर मिट्टी मिट्टी है, रेती रेती है, सब उखड़ गया.
डबल वन. हाँ,
ये दो ही साल में उखड़ गया.
पूरा हो
इसकी सर्विस कम है तो उम्र नहीं हुई इसकी,
उमर नहीं अभी, मतलब पूरा चालू भी नहीं हुआ स्टेशन.
नहीं तो पूरा खराब हो गया.
हाँ,
ये भी खराब है, उधर का भी खराब है, आपके सब रास्ते खराब है, ये पूरा खराब है.
ये पूरा दिख रहा है, ये तो ऐसी परिस्थिति है ना.
शिवाजी चौक बस स्टैंड से लेके तो शिवाजी चौक खराब है ये सब.
वो अभी जाके बन नहीं रहा है वहाँ पर, ठीक थे
बताओ सिक्का कहाँ है? तो
ये यहाँ पर काट के भेजे,
ये वहाँ पर, ये यहाँ पर ये
ये देखो,
ये यहाँ ठीक है.
सीखा थे, वो टूट गया, वो अभी तोड़ा मैंने उस दिन परसों के दिन वहाँ से.
तु, तुमने तोड़ा नहीं?
हाँ, मेरे हाथ से तोड़ा मैंने वो परसों के दिन.
कुछ लोग गिरते हुए देखे आपने तो इसलिए तोड़
अरे मैं खुद
हाँ गिर गया था वहां
दिया है ना.
गिर मैं खुद गिर गया था वहाँ पर.
पर.
ये देखो बच्चे, और स्टेशन पे लोग बच्चे भी लेके आते साथ में, कुछ
हाँ बच्चे भी लेके
अरे उस दिन
रहते बुजुर्ग बुजुर्ग भी
आते,
गाड़ी गिर गया था, मैं खुद गिर गया था मेरे हाथ से.
रहते, पेशेंट भी रहते समझो, है ना.
हाँ सब रहते ना. अब पानी की वजह से दिक्कत होती है, यहाँ पे नाली काटना जरूरी है बड़ी.
दिक्कत होती है, इतनी बड़ी सीख है ये,
और इधर से गाड़ी डाले तो गाड़ी डायरेक्ट पलट जाती.
इधर से पलट जाती पूरी, है ना. और ये एंट्री है मेन स्टेशन में आने की,
मेन स्टेशन
मेन एंट्री है, ये बड़ा गेट है, छोटा गेट कर दिया इन्होंने.
है ना. और लोगों को स्टेशन में आने के टाइम में तो सब गड़बड़ी रहती कि भाई कैसे जल्दी पहुंचे अपन.
हाँ तकलीफ रहती लोगों को, जल्दी जाने की जज्बाती रहती.
हाँ
छोटा रास्ता है और रास्ता छोटा होने के बाद पब्लिक हटती नहीं, एक में एक पानी से डरती और गड्ढे से डरती.
हाँ, तो
और यहाँ बड़ा नाला होना चाहिए पानी आने जाने के लिए, रास्ते चौड़े होने चाहिए और रास्ते अच्छे रहे तो जनता आने जाने.
हाँ ये देखो, हाँ ये देखो कहाँ से निकालना पड़ता गाड़ी.
देखो तकलीफ कितनी है, गाड़ी से भी निकाल रहा है,
और ये देखो मेन रोड छोड़ के लोगों को रास्ता हो, ना होने के कारण बाहर से लेके जाना पड़ता, जहाँ पे पार्किंग की व्यवस्था है वहाँ से.
कभी आधा इस पर से आधा.
देखो ये भी इतना बड़ा रास्ता है, लेकिन यहाँ पे व्यवस्था नहीं तो इधर लोग ले नहीं जा सकते अपना वाहन, अपने आउटसाइड से निकाल रहे हैं.
हाँ ये भी खराब है पूरा. ये सफाई करने काम सफाई करने वाला कोई नहीं है इधर.
ये देखो,
बहुत खराब कंडीशन है महाराष्ट्र के अपने.
ये देखो रेलवे स्टेशन.
देखो ये ट्रिपल सीट जाने वाले को तकलीफ है.
नहीं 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 बघा <clears throat> स्वच्छता. आणि हे बघा, स्वच्छतेपेक्षा एक भली मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता येथे उद्भवू शकते. हे बघा, इथं जे हे पाणी जाण्यासाठी आहे खड्डे, याच्यावरती झाकणं होते, पण ते झाकणं नाही, याच्यामुळे इथं मोठी दुर्घटना होऊ शकते. हे बघा पूर्ण हे पेविंग बॉक्स ओपन आहेत. हे बघा हे प्लॅटफॉर्म आहे, या प्लॅटफॉर्मच्या अगदी मधोमध हा खड्डा आहे आणि याच्यामुळे पॅसेंजर घाई गडबडीत मोठे दुर्घटनेला सामोरे जाऊ शकतात. हे बघू शकता किती मोठा पेस आहे. हे बघा, हे एंट्री यायचं आहे, हा मध्ये <coughs> एक पाणी जाण्यासाठीचा जो ब्लॉक इथं बसवलेला होता याच्यावरचा हा गायब आहे, याच्यामुळे इथं मोठी दुर्घटना होऊ शकते. हा एक असा उघडा आहे आतून आल्यानंतर बघा, आणि एक पुन्हा इथं आपल्याला दिसणार आहे. हे बघा, आणि एक प्लॅटफॉर्मकडे जातोय. इथं बघा एक खुर्च्या वगैरे आहेत. तो एक नंबरचा झाला. आणि इकडे अकोलाकडे जात असताना जे इंजिन लागतं तिकडं एकदम सुरुवातीला इंजिनच्या जवळ येताना हा दुसरा खड्डा आहे. म्हणजे हे बघा, याच्यावरती बस फरशा वगैरे बसवलेल्या होत्या, परंतु काही विघ्न संतोषींमुळे हे तोडताड करून याचं नुकसान केलेलं आहे. फक्त प्रशासनाला ही गोष्ट <clears throat> लक्षात आणून देण्यासाठी आणि होणारी दुर्घटना टाळण्यासाठी आमचा हा एक व्हिडिओ आहे. याद्वारे आम्ही आपणास फक्त <clears throat> येथील सुविधेंची मागणी करत आहोत प्रशासनाला. हे बघा, हा एक आणि हा इथं लांबमध्ये हा इथं हा दुसरा आहे. हे बघा, हे खोली आहे, याच्यात बघा काय गांधीचं साम्राज्य पसरलं आहे. आणि इथे जे पॅसेंजरांना रिझर्वेशन करण्याकरता अकोल्याशिवाय पर्याय नाही, तरी इथं रिझर्वेशन खिडकी लवकरात लवकर उघडून देण्यात यावी, जेणेकरून जे प्रवास करणारे प्रवासी आहेत त्यांना रेल्वेद्वारे रिझर्वेशन मिळेल आणि त्याचा फायदा होईल. आणि आपण म्हणत असाल की रिझर्वेशन तर ऑनलाईनसुद्धा होते, परंतु ऑनलाईन असलेलं रिझर्वेशन हे जर वेटिंग असलं तर ते कॅन्सल होतं, परंतु आरक्षित खिडकीवरून जर मिळालेलं रिझर्वेशन असलं तर त्याला हे प्रवासाची सुविधा मिळू शकते. तरी शासनाने अकोटवासियांची रेल्वे आरक्षणाच्या खिडकीची मागणी तात्काळ मंजूर करण्यात यावी व हे अकोट येथील सुसज्ज असं जे रेल्वे स्टेशन आहे त्याची स्वच्छता व निगा व सुरक्षितता राखण्यासाठी योग्य ते पावलं उचलण्यात यावे, हीच या व्हिडिओद्वारे आम्ही आपणास मागणी करत आहोत. या व्हिडिओचा कोणावरही बदनामी किंवा कुठल्याही प्रकारे या व्हिडिओद्वारे आपल्यावर प्रेशर किंवा दुसरा कुठलाही हेतुपुरस्सर उद्देश नसून फक्त प्रवासी वर्गाला एक योग्य सुविधा मिळण्यात यावी व याच्यात प्रशासनाची सहकार्याची अपेक्षा आहे. धन्यवाद.